केवळ एखाद्या व्यक्तीचे शारीरिक संबंध अगोदर आले याच्याने आजच्या आपल्या संबंधांना काहीही अडचण येत नाही.
व्हर्जिनिटी रिलेटेड पण एक डाऊट होता.
माझ्या मते व्हर्जिनिटी तुमच्या नात्यापासून चालू होते. समजा माझं माझ्या गर्लफ्रेंड बरोबर लग्न ठरलं, त्या क्षणापासून मी आणि माझी गर्लफ्रेंड व्हर्जिन आहोत. कारण कुठल्याही व्यक्तीचे, मग ती स्त्री असो पुरुष असो, यांचे अगोदर शारीरिक संबंध आलेले आहेत का हे जाणून घ्यायची शंभर टक्के खात्रीशीर कुठलीही तपासणी ह्या जगात उपलब्ध नाही.
नाही.
हा, इंडिकेशन देऊ शकतात पण शंभर टक्के सांगू शकत नाही. अगोदर जरी तुमचे संबंध आलेले असते तरी देखील त्याचा ह्या नात्यावर काही परिणाम होऊन द्यायचा नाही.
नाही.
जर बाबा रे तुझ्या पार्टनरवर भरोसा नसेल तर हे नातं इथेच माझ्याच कन्सल्टिंग मध्ये तोडून टाक, कारण जे संशयाचं भूत जर बसलं तर त्याला उपाय कुठल्याही जगात नाही.
नाही. तसं मेल Virginity test पण असते का?
<laughs>